मी महाराष्ट्राच्या विधिमंडळ गटनेतेपदी आपल्या सगळ्यांचे मित्र आपल्या सगळ्यांचे नेते आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय देवेंद्रजी सरिता ताई माननीय देवेंद्रजी सरिता ताई गंगाधरराव फडणवीस यांचं नाव या ठिकाणी सुचवतो मी भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर श्रद्धा ठेवून चालणारे शिवभक्त श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव आपल्या समोर मांडतो भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळाच्या नेतेपदी आदरणीय चंद्रकांत दादांनी आणि सुधीरभाऊन मुनगंटीवारांनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा प्रस्ताव मांडलेला आहे याला मी मनापासून अनुमोदन देते आणि मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो सन्माननीय चंद्रकांतदा पाटील आणि सुधीर भाऊ मुनगट्टीवार यांनी जो विधिमंडळाच्या गटनेतेपदी आपले नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांचा जो प्रस्ताव मांडला आहे त्याला मी अनुमोदन देतो भारतीय जनता पार्टीचा विधिमंडळ गटनेत्यापदी दा गटने दादा आणि सुधीर भाऊंनी जो प्रस्ताव मांडला देवेंद्रजी यांच्या नावाचा त्याला मी अनुमोदन देतो भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी आदरणीय दादा आणि आदरणीय सुधीर भाऊंनी जो प्रस्ताव मांडला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा त्याला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि मनापासून त्याचं समर्थन करतो अनुमोदन करतो भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी आदरणीय चंद्रकांत दादा पाटील आणि मी संजय वामन सावकारे भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी आदरणीय चंद्रकांत दादा पाटील आणि सुधीर भाऊ मुंडेटकर यांनी जो प्रस्ताव सादर केला आहे त्याला मी अनुमोदन देतोय आणि देवेंद्र भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो मी अशोक रामाजी उईके आदरणीय चंद्रकांत दादा पाटील आणि सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी भारतीय जनता पार्टीच्या पक्षनेती पक्षनेते गटनेतेपदी आदरणीय देवेंद्र फडणवीस यांची जी निवड केलेली आहे त्या निवडीला मी समर्थन देतो आणि शुभेच्छा देतो मी मेघना दीपक साकोरे बोर्डीकर आज भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी आदरणीय चंद्रकांत दादा व आदरणीय सुधीर भाऊंनी ज्या नव महाराष्ट्र घडवण्याची क्षमता असलेल्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाला जो प्रस्ताव मांडलेला आहे त्याला मी अनुमोदन देते धन्यवाद मी योगेश शारदा अमृतलाल सागर भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ पक्षाच्या गटनेतेपदी आदरणीय श्री चंद्रकांतदादा पाटील व आदरणीय श्री सुधीर भाऊ यांनी जो सन्मान्य श्री देवेंद्र फडणवीसजी यांचं नाव प्रस्तावित केलं आहे त्याला माझा अनुमोदन देतोय आणि त्यांना शुभकामना देतो धन्यवाद मी संभाजी दिलीपराव पाटील निलंगेकर माननीय दादा पाटील माननीय सुधीर भाऊ यांनी जो माननीय देवेंद्रजींचा विधिमंडळच्या गटनेत्यापदीचा जो प्रस्ताव मांडलेला आहे याला अनुमोदन देतो आणि शुभेच्छा देतो धन्यवाद मी गोपीचंद पडळकर माननीय चंद्रकांतदा पाटील माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळाच्या गटनेते पदावरती या राज्याचे गावगाड्याचे रक्षणकर्ते बहुजनांचे उद्धारक गोरगरीब उपेक्षितांचे हृदय सम्राट माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव सुचवलेलं आहे त्याला मी अनुमोदन देतो मी दिलीप मुंगळू बोरसे भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी मान्य दादा पाटील आणि सुधीर भाऊ मुनगीटीवार यांनी जो ठराव मांडला ते आदरणीय आमच्या महाराष्ट्राचे आदिवासींचे नेते देवेंद्रभाऊ फडणीस यांना माझ्या वतीने आदिवासी जनतेच्या वतीने पाठिंबा मी ॲडव्होकेट आशिष बाबाजी शेलार समस्त मुंबईकरांच्या वतीने आणि भारतीय जनता पक्षाचा आपल्या सगळ्यांच्या वतीने जो प्रस्ताव चंद्रकांत दादा पाटील यांनी मांडला ज्याला सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी समर्थन दिलं त्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या घटनेतेपदी देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेता नियुक्तीचं संपूर्ण समर्थन करतो